शेतकरी बंधूंनो, 89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज 23 एप्रिल बुधवार आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 165 गाड्यांची आवक आहे. मित्र हो, सध्या कांद्याचे दर 1000 रुपयाच्या आसपास सरासरी चालू आहेत. महिना अखेरीनंतर निर्यातीला सुरुवात होईल असं व्यापाऱ्यामध्ये चर्चा आहे. त्यानंतर कांद्याचे दर नक्कीच वाढतील. ज्या शेतकऱ्यांना कांदा साठवणं शक्य आहे अशा शेतकऱ्यांनी खरं तर शक्य आहे अशा शेतकऱ्यांनीच कांदा साठवायचा आहे, अन्यथा कांदा जे आहे त्या किमतीमध्ये विकणं कधीही चांगलं. तर मित्र हो, पाहूया आजचे सोलापूर बाजार समितीमधील कांद्याचे लिलाव.
900 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, सव्वा
8.5.
1000 फाड़े
बाबा माल दो साइज है।
1000 रुपये, 1025, 1025,
नहीं हुआ, नहीं हुआ,
1050, 1050, 1050, 1050, 1050.
ओके, ओके, बोलो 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 बोलो
बाहर 1050. बोला बोलने का.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
नाव काय आपलं शेतकरी राजे आणि गाव पत्ता?
धोंडराम शंकर देवकर, राहणार चिंचवली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हा. बर, सोलापूर जिल्ह्यातले. आज एकूण किती कांदा आणला होता?
84 पिशवी.
84 पिशव्या. बर, एक नंबरला काय रेट भेटला?
1200.
बर, दोन नंबरला?
1100.
1100.
850. 3 नंबर.
तीन नंबरला 850. बर, काय हा मिळालेला भाव कसं समाधानकारक आहे का नाही?
नाही नाही.
नाही. काय एकरी तुमच्या या कांद्याला किती खर्च आलाय?
50,000 जाते.
50,000. 50,000 होतंय का सगळं लागणीपासून ते काढणीपर्यंत सगळं?
नाही, होत नाही.
मग 50 कसं सांगता तुम्ही?
अंदाज सांगितला आम्ही.
अंदाज सांगितला.
हां.
बर बर, म्हणजे तुम्ही घरी सगळं मेहनत घरीच करताय, सगळी मजूर कमी लावताय, त्याच्यामुळे तुमचा थोडा खर्च कमी झालेला आहे. आता सरासरी तुमची जर बॅग 400 रुपयाला जरी गेली तर 100 बॅगाचं 40,000 होते, 40-45. म्हणजे आज मार्केटमध्ये जो दर मिळाला आहे त्यामध्ये तुमचा उत्पादन खर्च देखील मिळत नाही.
नाही नाही, निघाला नाही खर्च.
निघाला नाही की नाही?
मग काय वाटतंय, सरकारच्या काय एका विशिष्ट भूमिकेमुळं हे दर पडले आहेत का काय? काय म्हणायचं आहे तुम्हाला?
त्यानंच पडल्या तरी विशिष्ट भूमीमुळे.
हां, कशामुळं?
त्यानंच पडल्यात जर. ते विशिष्ट काय म्हणला की
नाही, सरकारच्या निर्यातीला योग्य वेळी त्यांनी चालना दिली नाही. आता सुद्धा निर्यातीला चालना देण्यासाठी जर पाऊल आगामी काही दिवसामध्ये जर उचललं तर नक्कीच कांद्याचे दर वाढणार आहेत.
दिलेच नाही. हां,
मात्र आता जो दर भेटतो आहे त्याच्यामध्ये तुमचा उत्पादन खर्च देखील मिळत नाही.
निघत नाही.
आज जो हा कांदा आहे, हा वाण कुठला आहे?
फुरसुंगीत
फुरसुंगे. काय डबल पत्ती आहे का याला?
सिंगल
सिंगल पत्ती आहे. बरं, आवरेज तुम्हाला फक्त 100च गुन्हे निघाले, काय कशामुळं? लोक शेतकरी सांगतात 200, 250, 300.
काढते की 400 पण काढते की.
हां, तुम्हाला काय कशामुळं, म्हणजे काय झालं नेमकं?
ते पेरल्यामुळे आमचा लावलेला निघतो 400.
हां, पेरणी केल्यावर पण बऱ्यापैकी निघतोय तुम्हाला.
दाट पाताळ दाट पाताळ होतो हो.
तुमचा म्हणजे असं पाताळ दाट असल्यामुळं काय एकदम चिंगळी जन्माला फुगलेलं नाही.
हां, फुगत नाही माल, फुगत नाही.
बरं, का पाणी वगैरे कमी पडलंय?
नाही नाही, पाणी होतं बरं.
पाणी होतं. बरं, याच्या अगोदर पावसाळी कांदा केला होता का नाही?
नाही नाही
नाही. मग पूर्वी कांदा कधी केला होता का नाही?
केलं पाहिजे.
कधी केला होता?
गेल्या वर्षी उन्हाळ्यात
मग उन्हाळीच कांदा करता तुम्ही. बरं, गेल्या वर्षी किती केला होता?
गेल्या वर्षी होता एकर भर.
1 एकर. किती गोण्या निघाला होता मग?
300.
300 गोणे एकरामध्ये. त्याला काय रेट भेटला?
1700 1800
बरं, मग गेल्या वर्षी दर चांगला होता म्हणाल
होता होता ह्या दिवसात.
ह्याच दिवसात. मग या वर्षी, गेल्या वर्षी आवक कशी होती मार्केटला?
आवक भरपूर होती.
आता या वर्षी आवक कमी आहे, तरी देखील दर वाढलेला नाही.
कमी आहे, कमी.
तर नमस्कार मामा, काय आपलं नाव? नाव सांगा की.
नाव सांगा.
वसंत चांगदेव लोंढे.
काय नाव म्हणलं?
वसंत चांगदेव लोंढे, चिंचोली.
मुक्काम पोस्ट? हा, म्हणजे माढ्या तालुक्यातलेच आहेत.
हां,
किती आणला होता आज कांदा?
85 पिशव्या.
85 85.
85 बॅगा. बर, एक नंबरला काय रेट भेटला?
हे काय आहे का 1200 रुपये गेला हे ओरिजिनल.
हां, तुम्हाला काय रेट भेटला?
आम्हाला बांधतं काय 850 875 रुपये.
850 रुपये भेटला. आणि 2 नंबरला?
काय एकाच भावात तिथं गेला घालली होती.
हां, 850च भेटला.
हा हा, 850 का 875 त्याच्यावर इथं असेल काहीतरी.
हां, किती वक्कल केले होते?
दोनच.
दोनच केले होते.
हा,
2 नंबरला किती भेटला?
आई दोन नंबरला तेच आणि ते एका नंबरला
हां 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 हां. काय कसं वाटतंय, भाव मिळाला एवढा?
काय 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 नाही करू.
हां, परवडत नाही. ह्याच्या अगोदर तुम्ही कधी कांदा केला होता?
काय ते आता सांगून उपयोग नाही त्याचा, काय फायदा नाही आपल्याला, तो काय खर्च नाही.
हां, काय फायदा नाही. सरकारच्या धोरणाचा काय फटका बसतोय असं वाटतंय का?
मग काय म्हणावं?
सरकारच्या धोरणामुळेच हे शेतकऱ्याला आज म्हणजे ही परिस्थिती ओढावलेली आहे, बरोबर आहे?
अहो, भरायला हे तर हितवर आणायला 5,000 रुपये गेले तर काय त्याचे नाही काय काय धरायचं त्याचं खर्च नाही काय.
काय वाटतंय, सरकारच्या धोरणाचा फटका शेतकऱ्याला बसतोय? बसतोय. मग आता सरकारला काय आव्हान करता की बाबा शेतकरी सध्या आर्थिक अडचणीत आहे?
सरकार काय काय दिसतं तर, हे आपलं काय हे देत काय?
अनुदान.
कुठल्या गाडीचं नुसतं पेपरला करता होतं, काय मिळत नाही का काय नाही.
काय मिळत नाही. बर, तर मित्र, शेतकरी सध्या नाराज झालेला आहे. सध्या बाजार समितीमध्ये इतका दर कोसळलेला आहे की शेतकरी कॅमेऱ्यावर बोलायला देखील तयार नाही. त्यामुळं खरं तर केंद्रातील सरकारनं कांद्याच्या निर्यातीला चालना देणं अत्यंत गरजेचं आहे. तरच आणि तरच कांद्याचे दर आगामी सप्ताहामध्ये वाढावे अशी अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. सध्याच्या परिस्थितीला एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कांदा ठेवला तर खरं तर नासून जातो. त्यामुळं सरकारनं या गोष्टीची दखल घेऊन निर्यातीला चालना द्यावी अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कुठंतरी एकांद एकांद वक्कल 1200 रुपयेपर्यंत गेलेला आहे, शंभरात एकांद वक्कल. तर मीडियम कांदा हा 900, 1000, 1100पर्यंत गेलेला आहे. तर चिंगळीमध्ये एकदम जर चांगली चिंगळी असेल तर 700, 750 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे, म्हणजे 200 रुपयापासून ते 700 रुपयेपर्यंत. अशा प्रकारे सरासरी कांद्याचे रेट हे 800-900 रुपयेच आहेत. त्यामुळे कांदा मार्केटला खरं तर न आणता तो लोकल मार्केटला खाऊ गिरायकाला मोठ्या मोठ्या, परंतु ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात कांदा आहे त्यांना खरं तर मार्केटला आणण्याशिवाय पर्याय नाही. तर शेतकरी मित्र, हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील कांद्याचे बाजार लिलाव. नमस्कार.